नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. uddhav thackeray यांना आणखीन एक मोठा धक्का. ठाकरेंचा जवळचा साथीदार पक्ष सोडणार. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. लोकसभेला जोमात असलेल्या पण विधानसभेला गाफील राहिलेल्या निकालाविरोधात गेल्यापासून uddhav thackeray यांच्या पक्षाची अवस्था दिवसेंदिवस वाईटच होत चालली आहे. भविष्यातील संधी ओळखून अनेक सहकारी त्यांची साथ सोडत आहेत. 3 टर्मचे राजापूर लांजाचे आमदार राजन साळवी यांनी 2 दिवसापूर्वीच शिंदे गटात प्रवेश केला. मुंबई महापालिकेसह इतर महापालिका निवडणुकीच्या तोंडावर असताना उद्धव ठाकरेंना हा बसलेला सर्वात मोठा धक्का आहे. गद्दार पालतू पद किती दिवस म्हणायचे अशी कुजबुजही कार्यकर्त्यांमध्ये होत आहे. विधानसभा गमवूनही पक्ष नेतृत्व हवा तसा कार्यक्रम देत नाही, किंबहुना पदाधिकारी कार्यकर्त्यांचे म्हणणेच ऐकून घेत नसल्याचे चित्र पाहता महत्वाकांक्षी नेत्यांनी आपापले निर्णय द्यायला सुरुवात केली आहे. माजी आमदार राजन साळवी यांच्या पक्षप्रवेशाच्या चर्चेंना धुराळा खाली बसतो न बसतोच तोच ठाकरे गटाच्या युवा सेनेचे कार्यकारिणी सदस्य रुपेश कदम यांनीही eknath shinde यांच्या पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीत ते शिवसेनेचा भगवा हाती घेणार आहेत. आदित्य ठाकरे यांच्या सर्वात जवळचे पदाधिकारी म्हणून रुपेश कदम यांची ओळख आहे. युवा सेनेच्या संघटना वाढीसाठी त्यांचे मोठे योगदान आहे. रुपेश कदम यांच्यासोबत महाराष्ट्रातील त्यांचे असंख्य कार्यकर्ते देखील eknath shinde यांच्या शिवसेनेत दाखल होणार आहेत. आदित्य ठाकरे ज्यावेळी सरकारमध्ये काम करत होते त्यावेळी संघटना वाढीसाठी रुपेश कदम यांनी महत्त्वाची भूमिका पार पाडली असल्याचे सांगितलं जात आहे. आदित्य ठाकरे यांचे खास आणि विश्वासू निकटवर्तीय म्हणून त्यांची ओळख आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.